गिरणी कामगार तसेच वारसदार मित्रांनो, येत्या सहा मार्च रोजी आझाद मैदान येथे सकाळी अकरा वाजता गिरणी कामगार आणि वारसदारांच्या अभूतपूर्व मोर्चाचे आयोजन सर्व श्रमिक संघटना व इतर सहयोगी संघटनेच्या वतीने आपण केलेला आहे. हा मोर्चा एकाच कारणाकरता आहे की पंच पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने जी आर काढून आपला मुंबईतील घराचा अधिकार काढून घेतलेला आहे आणि त्याऐवजी आपल्याला ओसाड असलेल्या मुंबईपासून शंभर किलोमीटरहून लांब असलेल्या शेलू आणि वांगणीमध्ये घरं देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. हा निर्णय रद्द करावा आणि मुंबईतच आमचे सगळ्यांचे घरं देऊन पुनर्वसन करावं या मागणीकरता हा मोर्चा आहे. हा जी आर काढताना त्यांनी जे कारण दिलेलं आहे की मुंबईत जमिनी नाहीत म्हणून आम्हाला हे करावं लागतं, हे खोटं आहे. आजही दहा ते बारा एन टी सीच्या जमिनी विकण्याचं शिल्लक असून त्याच्या सुमारे शंभर ते एकशे वीस एकर जमीन उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे गिरण्यांच्या चाळी आहेत, त्याच्यामध्ये थोडासा एफ एस आय वाढ दिली तर ती तिथेही तीस ते चाळीस हजार गिरणी कामगारांचं पुनर्वसन होऊ शकतं. त्याचप्रमाणे म्हाडाच्या ताब्यात आजच्या घडीला पाच एक हजार गिरणी कामगारांची घरं होईल अशी जमिनी आहेत. ह्याचा सगळा एकत्रित विचार केला तर सर्व गिरणी कामगारांचं मुंबईतच आणि ते सुद्धा गिरण गावातच पुनर्वसन होऊ शकतं. प्रश्न आहे तो सरकारच्या धोरणाचा. मुंबईच्या जमिनी अदानी, अंबानी, लोढा आणि त्यांच्या खिशात बसलेल्या राजकारण्यांकरता प्रचंड पैसा कमवण्याकरता ठेवायच्या आणि गिरणी कामगारांना मात्र ओसाड ठिकाणी पाठवायचं आणि ते करून त्या जमिनी विकत घेतलेले ते बिल्डर आहेत, वांगणीचा छड्डा आणि सोलापूरचा निर्मिती बिल्डर, त्यांना गिऱ्हाईकं मिळवून द्यायची गिरणी कामगाराच्या रूपाने आणि त्यांचंही उकळ पांढरं करायचं आणि या क्रमात गिरणी कामगारांना मात्र देशोधडी लावायचं. मुळात हा प्रश्नच सरकारच्या धोरणाने निर्माण झाला आहे. त्यांनी गिरण्या कारखाने बंद करून मुंबईचं हाँगकाँग सिंगापूरकडे धोरण घेतलं, त्याच्या परिणामी सगळं झालेलं आहे. पण आपण लढा तेवत ठेवला, जिवंत ठेवला म्हणून आपलं पुनर्वसन करण्याचं धोरण सरकारला घ्यावं लागतं आहे. आता प्रश्न घरांचा नाही, मुंबईत घरं का शेलू आणि वांगणीला घरं असा निर्णायक क्षण आता तयार झालेला आहे. आणि यावेळेला आपला लढ्याचा जो वारसा आहे की मूळ कायद्यात एक जानेवारी ब्याऐंशीच्या गिरणी कामगारांना वारसाना घर नव्हतं, पण आपण अभूतपूर्व मोर्चा अकरा दोन हजार अकरा साली अठ्ठावीस जुलैला काढला आणि त्या मोर्चातनं हा अधिकार मिळवला. आता ही तीच वेळ आलेली आहे. आपण जर सहा मार्चचा मोर्चा मोठ्या प्रमाणात यशस्वी केला तर सरकारला हा जी आर रद्द करणं भाग पडेल आणि आपल्याला मुंबईच्या घराचा दरवाजा मोकळा होईल. त्या दृष्टीने गिरणी कामगार वारसदाराने मोठ्या संख्येने याच्यात भागीदारी करावी व आपला मुंबईतल्या घराचा अधिकार हा पुन्हा स्थापित करावा. धन्यवाद.